The Daily Update News.
Yavatmal दिनांक 29. समाजातील सर्व घटकांना विकासाची संधी देणारा एकात्म मानव दर्शनाचा विचार पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी विश्वास दिला. त्यांचा अत्यंत विचारांवर आधारित काम करणाऱ्या यवतमाळातील दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या प्रकल्पांना भेट देण्याची आज संधी मिळाली, याचं मला समाधान आहे. या संस्थेने आत्महत्याग्रस्त परिवारातील शेतकरी भगिनींना केवळ मदत केली असं नव्हे, तर रसायनांच्या अतिवापरामुळे उर्वरक क्षमता घालवून बसलेल्या आणि परवडेनाशी झालेल्या शेतीचे स्थायी समाधान शोधण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी जीवामृतचा उपयोग करून कमी खर्चाची नैसर्गिक शेतीचे यशस्वी प्रयोग केले. एका अर्थाने दीनदयाल सेवा प्रतिष्ठानने दीनदयालजींच्या स्वप्नातील शेतीचं मॉडेल तयार केले, असे प्रतिपादन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या वतीने येथील जाम रोडवरील the Venetian लॉनवर आयोजित दीनदयाल जयंती समारोहात मुख्य अतिथी म्हणून ते बोलत होते. यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड, राज्याचे आदिवासी मंत्री डॉक्टर अशोक उईके, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, यवतमाळचे माजी आमदार मदन येरावार, दीनदयालचे अध्यक्ष नरहर देव, उपाध्यक्ष ज्योती चव्हाण आणि डॉक्टर मनोज पांडे, सचिव विजय कद्रे यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, पंडित दीनदयाल उपाध्याय यांचे जीवन अतिशय कष्टप्रद होते. बालपणीच आईवडिलांचं छत्र हलवल्यानंतरही त्यांनी उत्तम शिक्षण घेऊन मेरिटमध्ये स्थान प्राप्त केलं. शासकीय परीक्षेतही अव्वल आले. मात्र इंग्रजांची नोकरी केली नाही, तर समाजाची सेवा करण्यास प्राधान्य दिलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, प्रचारक आणि पुढे जनसंघात विविध पदे भूषवूनही त्यांचे जीवन अतिशय साधे होते.
आणि त्यातनं शेती फायद्याची करणं याचं एक अतिशय उत्कृष्ट मॉडेल हे दीनदयाल सेवा प्रतिष्ठानने या ठिकाणी सुरू केलं, अनेकांना प्रशिक्षित केलं. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये आपण कॅश क्रॉपवर गेल्यामुळे हळूहळू आपलं गोधन संपलं. आपलं गोधन संपल्यामुळे नैसर्गिक जी काही आपण खतं तयार करायचो त्याची आपली क्षमता संपली. ती सगळी क्षमता परत आणत या ठिकाणी जीवामृत असेल किंवा तत्सम अशा प्रकारची मिश्रणं तयार करून आपल्या जमिनीची जी उर्वरा आहे, जी क्षमता आहे, ती क्षमता वाढवायची. त्यातनं आपल्यावर जो काही त्या ठिकाणी कीटकनाशकांचा खर्च आहे तोही कमी करायचा, खतांचा खर्च आहे तोही कमी करायचा आणि आपली उत्पादकता वाढवायची. हे एक अतिशय चांगलं पंडित दीनदयालजींच्या स्वप्नामध्ये ज्या प्रकारची शेती होती तशा प्रकारचं मॉडेल हे आमच्या सेवा प्रतिष्ठानने तयार केलं. आणि मला सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये आपणही हा निर्णय घेतला की 25 लाख हेक्टर आपली जमीन ही आपण नैसर्गिक शेतीखाली आणतो आहोत आणि हा मिशन सुरू केल्यापासून 13 लाख हेक्टर आपण आणलेली आहे. आता अजून 12 लाख हेक्टर आपण पुढच्या 2 ते 3 वर्षात आणणार आहोत आणि आपला प्रयत्न आहे की त्याच्यानंतरचा टप्पा हा 50 लाख हेक्टरकडे आपल्याला जायचा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.